नमस्कार सर्वांचे chala shiku aanandane या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण विकसित भारत बिल्डोथोन दोन हजार पंचवीस याबाबत थोड्याच वेळापूर्वी एक व्हिडिओ बघितला होता, ज्यामध्ये उपक्रम म्हणजे काय याची माहिती घेतली होती. आता आपण बघणार आहोत की या उपक्रमामध्ये शिक्षकांचं लॉग इन कसं करायचं आहे, विद्यार्थ्यांच्या टीम्स पोर्टलवर कशा तयार करायच्या आहेत आणि विद्यार्थ्यांच्या टीमने नक्की काय करायचं आहे हे अगदी साध्या आणि सोप्या भाषेत बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करूया, सर्व शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवूया, विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवूया आणि जास्तीत जास्त लाईक करूया. चला तर आपण मग आता सुरुवात करूया. आपण पहिल्यांदा गुगलवरती सर्च बारमध्ये V B B dot M I C dot G O V dot in हे आपण टाईप करूया आणि याला सर्च करूया. सर्च केल्यानंतर आपण लगेचच आपल्या शिक्षण मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या वेबसाईटवरती आपण पोहोचत आहोत विकसित भारतच्या. अं, या ठिकाणी तुम्हाला लँग्वेज जर चेंज करायची असेल तर ती सुद्धा इथे ऑप्शन आहे. आपण इथे मराठी ऑप्शन सिलेक्ट करूया, म्हणजे आपल्याला बाकीच्या पुढच्या सूचना सुद्धा समजण्यास अ, सोयीचं जाईल. आता आपण पुढे आपल्याला प्रथम आपल्याला नोंदणी करायची आहे. ती नोंदणी आपण प्रथम शिक्षकाची नोंदणी करणार आहोत. आत्मनिर्भर भारत का आव्हान, अ, विकसित भारत का निर्माण. चला तर मग आपण नोंदणीकडे जाऊया. नोंदणी करा हे आपण अ, केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला डेमो बघायचा असेल तर आपल्याला इथे डेमोही बघायला मिळतो. अ, आपण डायरेक्टच कशावरती जाऊया, रजिस्ट्रेशन करण्यासाठी जाऊया. स्कूल टीचरचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, प्रथम आपण आपला या ठिकाणी युडायस नंबर टाकूया. युडायस नंबर टाकला आहे. I agree to the terms and policy आपण क्लिक करूया आणि प्रोसीडला जाऊया. अ, जर आपला युडायस नंबर मात्र प- अ, आपण पंजीकरण करताना म्हणजेच रजिस्ट्रेशन करताना जर आपला युडायस नंबर बरोबर असेल तर आपण आपला स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका म्हणजे डिस्ट्रिक्ट वगैरे हे सगळं, शाळेचं नाव हे सगळं ऑलरेडी फील्ड येतं. नसेल तर आपण काही गोष्टी त्याच्यामध्ये ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या गोष्टी आपण टाकू शकतो. अं, या ठिकाणी स्टेट आणि डिस्ट्रिक्ट आलेला आहे. आपण तालुका सुद्धा आपला सिलेक्ट करूया, पिनकोड नंबर टाकूया.
त्यानंतर स्कूल टाईपमध्ये आपल्याला काय आहे, प्रायव्हेट एडेड आहे, गव्हर्नमेंट एडेड आहे का प्रायव्हेट स्कूल आहे, याचे ऑप्शन्स आहेत, ते आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. शाळेचं आपल्याला बोर्ड सिलेक्ट करायचं आहे, स्टेट बोर्ड आहे का सी बी एस ई कोणतं जे बोर्ड आहे ऑप्शन्समध्ये, आणि शाळेचा आपल्याला ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. हे सगळे माहिती टाकल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे, प्रोसीडवर जायचं आहे. प्रोसीडला गेल्याच्या नंतर आपल्या शाळेचं नाव दिसेल त्या ठिकाणी. आता त्या ठिकाणी आपल्याला टायटल टाकायचं आहे, म्हणजे आपण टीचर लॉग इन करत आहोत, त्यामुळे आपल्याला शिक्षकाचं मिस्टर मिसेस हे आपल्याला टाकायचं आहे टायटल. त्यानंतर आपण त्या शिक्ष आपण आपल्या शिक्षकाचं नाव टाकूया आपण स्वतःचं. त्यानंतर आपण जेंडर टाकूया. आता हा जो ईमेल आपण टाकणार आहोत हा ईमेल I D असा टाकायचा आहे की त्या ठिकाणी आपल्याला त्या मेल I D वरती कोड मिळणार आहे, त्यामुळे मेल मेल I D टाकताना आपण योग्य मेल I D टाकूया, ज्या ठिकाणी आपल्याला ओ टी पी किंवा नंबर सुद्धा प्राप्त होईल. आपण इथे मेल I D टाकल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला स्वतःला लगेचच काय कारण एक पासवर्ड जनरेट करून मिळतो. त्यानंतर आपण मोबाईल नंबर टाकायचा आहे.
मोबाईल नंबर टाकला, आपण सबमिट केलं की आपल्याला आपल्या मेल I डीला एक ओ टी पी येतो आणि तो ओ टी पी आपण टाकून घेऊया. ओ टी पी टाकला आणि खाली आपण सबमिट केलं, व्हेरीफाय माय अकाउंट केलं का या ठिकाणी आपले सक्सेसफुली रजिस्ट्रेशन होतं. आपल्याला आपली पूर्ण माहिती या ठिकाणी दिसते आणि या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट झालेलं आहे. आता पुढची स्टेज जी आहे ती आपल्याला रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला लॉग इन करायचे आहे.
आपलं रजिस्ट्रेशन शिक्षकाचं झालेलं आहे, तर आता आपण लॉग इन करूया. लॉग इन करताना दोन ऑप्शन आहेत, स्टुडंट लॉग इन आणि टीचर लॉग इन. आता आपण शिक्षकाचं रजिस्ट्रेशन केलं आहे, त्यामुळे आपल्याला टीचर लॉग इन वरती आपण जाऊया. टीचर लॉग इनला गेल्यानंतर आपण मगाशी जो मेल I D आणि पासवर्ड टाकले, म्हणजे पासवर्ड तिकडे ऑलरेडी जनरेट झालेला होता, तो नीट बघून ठेवायचा आपण जेव्हा फिल करत असतो त्यावेळेस, आणि तो पासवर्ड इथे आपण टाकूया.
मेल I D आणि पासवर्ड टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला हा नंतर लक्षात राहण्यासाठी रिमेंबर मी करूया आणि आपण साइन इन करूया. साइन इन केल्यानंतर आपल्याला welcome teachers and mentors आलेला आहे, त्यांनी welcome केलेला आहे. आणि या ठिकाणी बघा, त्यांनी जर्नीची ज आपली पुढची जर्नी कशी असेल याबाबत त्यांनी काही स्टेप्स दिलेल्या आहेत. पहिली स्टेप आहे register and take a pre survey. आपण रजिस्ट्रेशन आता आपण पहिली स्टेप मधला अर्धाच भाग झालेला आहे रजिस्ट्रेशन. त्यानंतर आपला एक प्री सर्वे करायचा आहे. स्टेप टू मध्ये वॉच the instructional video आहे. स्टेप थ्री मध्ये conduct awareness and orientation session आहे. स्टेप फोर मध्ये फॉर्म अ टीम आहे. अ, पाचव्या स्टेपमध्ये mentor mentor student throughout the program आहे. सहावा आहे ensure team complete a course and submit their final ideas. सातवा आहे कंप्लीट the post survey. नंतर डाउनलोड your teacher certificate आणि नववा आहे teacher sorry guide student to download their certificate. अशा आपल्याला नऊ स्टेप्समध्ये हे काम करायचं आहे. चला तर मग पुढे आपण जाऊया लगेचच की स्टार्ट नाऊ वरती जाऊया आणि आपल्याला प्री सर्वे प्रथम येईल, तो प्री सर्वे आपण पूर्ण करूया. बघा, प्री सर्वे मध्ये आपल्याला काही क्वेश्चन्स विचारलेले आहेत. Were you a part of marathon last year? मागच्या वर्षी अ, ज्या काही हॅकेथॉन एक जिल्हा स्तरावरती हॅकेथॉन स्पर्धा झाल्या होत्या किंवा ही नॅशनल लेवलची सुद्धा ही हॅकेथॉन स्पर्धा झालेली होती, त्यामध्ये तुम्ही भाग घेतला आहे का, असा त्यांनी स्पष्ट प्रश्न विचारलेला आहे. अ, त्याचं उत्तर देऊया आपण. हा सर्वे, हा जे क्वेश्चन्स आहेत हे आपण सगळे सोडवून घेऊया. असे आपल्याला अ, जवळजवळ बारा क्वेश्चन्स आपण सोडवून घ्यायचे आहेत आणि बारा क्वेश्चन झाल्यानंतर हा सर्वे आपल्याला काय करायचा आहे, सबमिट करायचा आहे. आपण बाराही सर्वेचे प्रश्न सोडवल्यानंतर आपण हा सर्वे काय करूया, सबमिट करूया. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी बघा, आपल्याला पुढच्या सगळ्या स्टेप्स या ठिकाणी दिसतात. प्री सर्वे झालेला आहे, पुढे टीम क्रिएशन आहे, student enrolled, course, idea approval, post survey आणि सर्टिफिकेट हे आपले पुढचे स्टेप्स आहे. या ठिकाणी आपल्याला अ, प्रथम आता टू नो अबाउट सिंग आणि हा आपल्याला कोर्स आहे, हा कोर्स आपण या ठिकाणी काय करू शकतो, स्टार्ट करू शकतो. बघा, ह्या स्टेप्सपैकी या ठिकाणी आपल्याला टू नो अबाउट सिममध्ये आपल्याला एक कोर्स आहे तो पूर्ण करायचा आहे. त्यानंतर येट टू क्रिएट टीम हा एक ऑप्शन आहे. स्टुडंट not added दिलेला आहे त्यांनी आणि नो आयडिया सबमिशन हे सगळं आपल्याला अजून व्हायचं आहे. या ठिकाणी पोस्ट सर्वे एनेबल झालेला आहे. त्या ठिकाणी टीम प्रोग्रेस, गेट सर्टिफिकेट आणि जॉईन व्हॉट्सअप ग्रुप हे आपल्याला चार त्यांनी ऑप्शन्स दिलेले आहेत. टीम कशी बनवायची, इथे खाली टीम एक ऑप्शन दिलेला आहे. टीम कशी बनवायची त्याचा डेमो दिलेला आहे, ते अजून आपल्याला सुरुवात नाही झालेली आहे. टीचर कोर्स आहे त्याचाही डेमो दिलेला आहे, तेही आपल्याला अजून सुरुवात झालेली नाही आहे. पोस्ट सर्वे त्याचा डेमो दिलेला आहे, तेही आपलं पेंडिंग आहे. रिसोर्सेसमध्ये त्याचा डेमो दिलेला आहे, हे आपल्याला रिसोर्सेस दिलेले आहे. रेफरन्स आपण काय काय वापरू शकतो त्याचे सपोर्ट टीमचे दिलेले आहे. ज्या काही न्यूज असेल त्या इथे आपल्याला मिळणार आहेत. आणि टीचर टीम प्रोग्रेसचा डेमो दिलेला आहे, पण अजून आपण चू इथे टीम्स वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, पण या ठिकाणी अजून आपली टीमच तयार नाही आहे, त्यामुळे इथे आपल्याला ऑप्शन दिसत नाही आहे. चला तर मग आता आपली सर्वे झालेला आहे, लॉग इन झालं, सर्वे झालेला आहे. आता आपण प्रथम या ठिकाणी जो कोर्स आहे तो आपण काय करूया, पूर्ण करून घेऊया. स्टार्ट कोर्सला आपल्याला जायचं आहे. लेसन्स आहे म्हणजे कोर्स दिलेला आहे. A good education can change anyone असं स्लोगन दिलेलं आहे. आणि हे सगळे व्हिडिओज आपल्याला या ठिकाणी क्लिक करून काय करायचे आहेत, बघून घ्यायचे आहेत. आणि बघायचं बघण्यासाठी आपल्याला इथे स्टार्ट कोर्सला क्लिक करावं लागेल. स्टार्ट कोर्स केला की आपल्याला हा प्रथम जे सगळे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहेत. बघा या ठिकाणी खालती व्हिडिओ त्याचे आपल्याला प्राप्त झालेले आहे. हे व्हिडिओ आपण एक एक करून सर्व व्हिडिओ आपण बघून घेऊया आणि video बघून झाल्यानंतर आपण पुन्हा भेटू.
Hello students and teachers, welcome. Are you ready to embark on a new journey? This
बघा या ठिकाणी आपण हा कोर्सचे मी सगळे व्हिडिओ बघून झालेले आहेत. पहिले चा चार व्हिडिओ आहेत ते बघितलेले आहेत. खाली आता पुढचा शेवटचा मुद्दा होता हँडबुक. हँडबुक हा जे बुकलेट आहे यामध्ये याचे सगळे डिटेल्स दिलेले आहेत, ते आपण डाउनलोड करू शकतो. हँडबुक आपला हा सुद्धा हँडबुक आहे आणि स्टुडंटचं वर्कबुकसुद्धा आहे, हे दोन्ही आपण डाउनलोड करू शकतो. डाउनलोड केल्यानंतर congratulation on completing the course हे आपल्याला आलेलं आहे. ह्या ठिकाणी आपला हा कोर्स पूर्ण झालेला आहे. आता आपण पुन्हा बॅक जाऊया.
बघा, कोर्स हा माझा हंड्रेड पर्सेंट पूर्ण झालेला आहे. आता कोर्स पूर्ण झाल्याच्या नंतर मला काय करायचे आहे, टीम क्रिएट करायची आहे. आणि ती टीम क्रिएट करताना आपण ॲड टीम अँड स्टुडंट याला याला क्लिक करणार आहोत. आणि टीम आपण तयार करण्यासाठी या ठिकाणी एक टीमचं नाव आपल्याला द्यायचं आहे आणि टीमसाठी आपल्याला एक ईमेल ॲड्रेस द्यायचा आहे. त्या ठिकाणी टीचरने स्वतःचा मेल I D दिला तरीसुद्धा चालेल किंवा एक नवीन मेल I डीसुद्धा तुम्ही त्या विद्यार्थ्यांसाठी त्या टीमसाठी जनरेट करू शकता. आता यामध्ये आपल्याला स्टुडंट डिटेल्स टाकायचे आहेत. विद्यार्थ्याचं नाव, त्याची डिसॅब म्हणजे त्याची डिसॅबिलिटी सांगायची आहे की जर तो असेल तर, नाही तर नाही टाकायचं आहे. एज, क्लास, जेंडर आणि त्याचा पेन नंबर, जो आपला युडायसमध्ये पेन नंबर आहे तो पेन नंबर आपल्याला टाकायचा आहे. आपल्याला या ठिकाणी टीम रजिस्टर करायची आहे, त्यामुळे किमान आपल्याला दोन विद्यार्थी तरी या ठिकाणी आपल्याला टाकावे लागतील. दोन विद्यार्थ्यांची आपल्याला काय करावे लागेल, किमान दोन विद्यार्थ्यांची तरी माहिती टाकावी लागेल. जर आपली टीम विद्यार्थ्यांची आपण तीन ते चार विद्यार्थ्यांची असेल तर आपण दुसऱ्या विद्यार्थ्याची झाल्यानंतर माहिती तिसऱ्या विद्यार्थ्याची सुद्धा टाकू शकतो. चार इथे चार ते पाच विद्यार्थ्यांची इथे काय दिलेले आहेत, ऑप्शन्स दिलेले आहेत. जर आपल्याला आपली टीम चार विद्यार्थ्यांची असेल तर पाचव्या याला आपण आपण इथे काय करूया, रिमूव्ह म्हणून करूया. म्हणजे आपल्याला या ठिकाणी फक्त आपले चार डेट चार विद्यार्थी दिसतील. जर आपले तीन असतील तर आपण ह्या चारला सुद्धा, चौथ्या स्टुडंट डिटेल्सला सुद्धा आपण रिमूव्ह करूया. अशा पद्धतीने आपले विद्यार्थ्यांची सगळी माहिती भरून झाली की मग आपण या ठिकाणी क्रिएट टीम हा इकडे जायचं आहे. टीम क्रिएट झाल्याच्या नंतर त्या ठिकाणीच विद्यार्थ्यांना त्यांचे लॉग इन सुद्धा मिळणार आहेत आणि ते लॉग इन मिळाल्यानंतर आपण स्टुडंट लॉग इन करायचं आहे आणि स्टुडंट लॉग इन केल्यानंतर विद्यार्थ्यांना सुद्धा कोर्स आहे, जसं आपण व्हिडिओमध्ये बघितले त्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे सुद्धा कोर्स आहे. त्या कोर्समध्ये त्यांना सुद्धा काही प्रश्न विचारले जातात, त्यानंतर काही व्हिडिओज दाखवले जातात आणि त्या कोर्समधून विद्यार्थ्यांच्या इनोव्हेटिव्ह आयडियाज कशा वर्क करायच्या किंवा इनोव्हेटिव्ह आयडियाजवरती कसं सोल्युशन शोधण्यासाठी त्यांना खूप सपोर्ट मिळतो. तो कोर्स आपण विद्यार्थ्यांना एकदम व्यवस्थित करायला लावूया आणि कोर्स पूर्ण झाल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा भेटू व्हिडिओमध्ये की ज्यामध्ये आपण विद्यार्थ्यांचं प्रोटोटाईप किंवा त्यांची समस्या जी त्यांनी इनोव्हेशनसाठी निवडलेली आहे ती कशी सबमिट करायची आहे याबाबत पुढील याच्यामध्ये आपण बघूया. बघा, टीचर लॉग इन जसं केलेलं होतं, रजिस्ट्रेशन केले तेव्हा पासवर्ड येत होता, तसाच स्टुडंटला डिटेल्स भरल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी त्यांना पासवर्ड लॉग इन आणि पासवर्ड येतो. त्या पास तो पासवर्ड करून आप देऊन आपल्याला आपल्या दोन ते तीन जी टीम असेल त्या तीनही टीमच्या विद्यार्थ्यांना तो कोर्स पूर्ण करायचा आहे. तो कोर्स पूर्ण केल्याच्या नंतरच ह्या ठिकाणी तुम्हाला स्टुडंट्ससाठी सुद्धा इकडे येणार आहे. आणि तो त्या झाल्याशिवाय बघा, स्टुडंट एनरोल झाले त्याच्यानंतर स्टुडंटचा कोर्स झाल्याशिवाय आयडिया अप्रुव्हलला आपण जाऊ शकत नाही. हां, त्यामुळे विद्यार्थी म्हणजे टीम क्रिएशन झाली, विद्यार्थी झाले का स्टुडंट्सचा एनरॉल म्हणजे स्टुडंटचं एनरॉलमेंट झालं का विद्यार्थ्यांचे कोर्स पूर्ण होणे आवश्यक आहे. ओके, आणि तो विद्यार्थ्यांचा कोर्स पूर्ण झाला का मग आपल्याला आपली आयडिया सबमिट करता येते. इथे बघा, स्टुडंट not added दिलेला आहे. येट टू आपल्याला आता पुढची, जसं आपला कोर्स झाल्यानंतर पुढची होती आपल्याला टीम क्रिएट करणे, नंतर स्टुडंट ॲड करणे आणि नंतर स्टुडंटनी कोर्स पूर्ण केला, व्हिडिओ बघितले, एक आयडिया ठरवली त्यांनी, त्याच्यावरती त्यांनी त्याचा प्रोटोटाईप तयार केला, त्याचं एक लेआउट तयार केला का मग आपल्याला आयडिया सबमिशन इथे करायची आहे. आणि आपण जर एकापेक्षा जास्त टीम तयार केलेल्या असतील तर ह्या ठिकाणी आपल्याला टीम्समध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतं. टीम तयार केली की लगेच आपल्याला टीमच्या इथे त्याचा प्रोग्रेस काय आहे टीमचा तो सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी दिसणार आहे. टीम्स तयार केल्यानंतर ह्या ठिकाणी सुद्धा टीमचा प्रोग्रेस तुम्हाला दिसते. तुम्हाला इथे ज्या एकापेक्षा जास्त टीम तयार केल्या असेल तर तुम्हाला त्या प्रत्येक टीमचं नाव दिसतं आणि त्या टीमचं टीमचं सुद्धा लॉग इन आहे मेल I डीने, ते टीमचं सुद्धा लॉग इन आपल्याला करून तुमचे ती त्या टीममधील तीन ते चार विद्यार्थ्यांची प्रोग्रेस काय चालू आहे, ते काय करत आहे, त्यांनी व्हिडिओ बघून त्यांची आयडिया त्यांनी त्यांची तयार केली का, त्या इनोव्हेशन इनोव्हेटिव्ह आयडियावरती त्यांनी सोल्युशन शोधलं आहे का, या सगळ्यांचा आपल्याला ह्या टीम लॉग इनमधून सुद्धा पाठपुरावा मिळतो. बघा, अशा पद्धतीने आपण लवकरात लवकर आपल्या विद्यार्थ्यांच्या टीम्स तयार करूया. आपल्या टीम्स बनवून विद्यार्थ्यांचे कोर्स पूर्ण करून एखाद्या आयडियावरती विचार करून जे आपल्याला पाच थीम दिलेले आहेत त्या थीमवरती कोणती इनोव्हेटिव्ह आयडिया आहे ती तयार करूया आणि लगेचच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया की आपलं जे थीम आहे किंवा जे लिखाण आहे ते प्रोटोटाईप आहे तो आपण अपलोड कसा करायचा. व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुढील असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि या सगळ्या विद्यार्थी आणि शिक्षकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.